गावठी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे असा एकूण चोपन्न हजार रुपये किमतीचा शस्त्रसाठा एका विधी संघर्षग्रस्त बालकाकडून जप्त करण्यात आला. या प्रकरणात पोलिसांनी ऋतुराज दत्तात्रय बिलुगडे, वय पंचवीस, राहणार मोरेवाडी, तालुका करवीर याला अटक केली असून त्याच्याविरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही माहिती पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांनी दिली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकातील पोलीस अंमलदार अमोल कोळेकर आणि सुरेश पाटील यांना गोपनीय माहितीदारामार्फत एका तरुणाकडे पिस्तूल असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखाली पथकाने आर के नगर सोसायटी परिसरात छापा टाकला. यावेळी त्यांनी एका विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती केली असता गावठी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे असा चोपन्न हजारांचा मुद्देमाल सापडला. अधिक चौकशीत या बालकाने हे शस्त्र त्याचा मित्र ऋतुराज बिलुगडे याने दिल्याचे कबूल केले. यानंतर पोलिसांनी मोरेवाडी येथून ऋतुराज बिलुगडे याला ताब्यात घेतले. त्याच्याविरुद्ध शस्त्रबंदी कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास करवीर पोलीस करीत आहेत.